नमस्कार मैत्रिणींनो, snehalata's lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि मग काय, आज आपण मस्तपैकी अशा अळूच्या वड्या बनवणार आहोत. एरवी आपण कसं रोल करतो तसा रोल नाही करायचा, आपण आज एक वेगळ्या पद्धतीत अळूच्या वड्या बनवणार आहोत. तर मी काय केलं, इथे छान असं म्हणजे लाटण्याने त्याच्या शिरा अशा मी लाटून घेतलेल्या आहे आणि थोड्याशा अशा काढून घेतलेल्या आहे. त्यामुळे काय होतं, पान असं एकदम मऊ होतं. त्यामुळे तुम्ही ते स्वच्छ असं लिंबाच्या पाण्यामध्ये धुवून घ्या, असं मोठं पातेलं घ्या, त्याच्यामध्ये लिंबू पिळा आणि ही पानं छान त्याच्यात भिजत घाला, छान स्वच्छ धुवून घ्या, माती काढून घ्या, त्याच्यानंतर छान स्वच्छ पुसून घ्या आणि मग त्याच्या शिरा अलगद हाताने काढायच्या आणि लाटण्याने अशा लाटून घ्यायच्या. त्यामुळे त्या दाबल्या जातात आणि छान आपल्याला पान हवं तसं वळवता येणार आहे. तर आपण ही आता वेगळ्या प्रकारची अळूवडी करणार आहोत. तर याच्यासाठी लागणारं आपण साहित्य आपण बघणार आहोत. याच्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. आपली 5-6 पानं आहे, तर मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मोठी वाटी आहे ही, डाळीचं पीठ घेतलंय मी इथे. साधारण आपल्याला एका पानाला 2 चमचे असे एवढे पीठ लागतंच. तर मी इथे एक बाऊलभर असं वाटीभर पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 2 चमचे ह्याचं तांदळाचं पीठ मिक्स करायचं आहे ह्याच्यामध्ये, म्हणजे वड्या छान अशा कुरकुरीत होतात. त्यानंतर मी ते चवीप्रमाणे हिरवी मिरची घेतलेली आहे, 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, कमी तिखट, कोथिंबीर, लसूण आहे आणि थोडंसं जिरं पण घेतलेलं आहे, आलं आहे. तर हा मी खरडा याच्यामध्ये घालते. थोडासा आपल्याला ओवा घ्यायचा आहे हातावर हे करून. त्याच्यानंतर आपल्याला धणापूड थोडी घ्यायची आहे. आपण जिरं याच्यात वाटून टाकलेलं आहे त्यामुळे जिरापूड घेत नाहीये. थोडंसं हळद घ्यायची आपल्याला, थोडासा गरम मसाला आपण घेणार आहोत चवीपुरता. थोडे तीळ घ्यायचेत आपल्याला. छान अशी वडी होते तिळामुळे, त्यामुळे हे तीळ घेतलेत मी थोडे त्याच्यामध्ये. आणि आता आपल्याला घालायचं आहे हिंग, कारण आपण डाळीचं पीठ घातलंय ते हिंग नक्की घाला. नंतर चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि आता पितृपक्ष आलेला आहे तर आपल्याला अळूच्या वड्या नक्कीच लागतात नैवेद्याला, तर ह्या प्रकारे तुम्ही करून बघा नक्की. आणि आता मी याच्यात चिंचेचा कोळ घालायचा आहे आपल्याला. चिंच आणि गुळाचा मी असं कोळ करून ठेवलेला आहे, तो घाला किंवा तुम्ही लिंबू पिळा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेवढं लागेल तेवढं असं पीठ घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे.
हे छान एकजीव करायचं आपल्याला. ज्या वाटीत मी मिरची वाटलेली होती मिक्सरच्या त्याच भांड्यामध्ये मी थोडं पाणी घेतलंय आणि आपल्याला घट्टसर आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे. हे बघा, छान आपला बॅटर तयार झालेला आहे घट्टसर. जास्त पातळ करायचं नाही, एकदम घट्ट करायचं नाही, आपल्या छान पानांना लागलं पाहिजे ते मस्त असं. मस्त अशी खमंग अशी आपली अळूवडी तयार झाली पाहिजे. पण जर आपण वेगळ्या प्रकारची करतोय तर आता आपण एक एक पान घेऊया. आता मी तुम्हाला ह्याच्यावरच दाखवते कसं करायचं ते. आता हे पान आपण असं उलटं घेतलेलं आहे, ही बाजू इकडे ठेवलेली आहे आणि हे आता एक एक लावून घ्यायचंय आपल्याला. छान सगळीकडनं आपल्याला लावून घ्यायचं हे. हे बघा, मी सगळीकडनं व्यवस्थित पीठ लावून घेतलेलं आहे पानाला. आता दुसरं पान घ्यायचं आहे. कधी कधी आपल्याकडे छोटी छोटी पानं असतात. आता दुसरं आपण असं ठेवणार आहोत आणि ह्याला पण पूर्ण आपल्याला पीठ लावून घ्यायचंय सगळीकडे व्यवस्थित. आपण या वडीचे रोल नाही करणार आहे, त्यामुळे ती ह्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते, त्या पद्धतीने तुम्ही करून बघा, छान होतात. आता काय करायचं, हे असं असं दुमडून घ्यायचं इथे व्यवस्थित आणि सगळीकडनं पीठ लावून घ्यायचंय. त्यानंतर हे पण असं दुमडून घ्यायचं, आपल्याला चौकोन करायचं आहे. त्यानंतर हा पण पोर्शन आपल्याला छान असं दुमडून घ्यायचा आहे. छान आपल्याला लेअरच्या आळूवड्या करायच्या आहेत. आता हा पण आपण असा दुमडून घ्यायचा आहे. आता हे जी छोटी छोटी पानं आहेत ती पण आपल्याला लावून घ्यायची आहेत. हे बघा, ह्यांना पण आपल्याला पीठ लावून घ्यायचं व्यवस्थित. अशी जवळजवळ 5-6 पानं मी एकावर एक ठेवणार आहे.
छान असं पीठ लावून घ्यायचंय त्याला. जे असं बाहेर येते ते असं पूर्ण दुमडून घ्यायचं आपल्याला, कारण आपण चौकोन चौकोन करत जाणार आहोत. त्याच्यानंतर आपल्याला परत दुसरं पान घ्यायचंय असं, आणि आपल्याला याचा रोल नाही बनवायचा आहे, असंच ठेवायचं आपल्याला चाळणीमध्ये. एक उलट एक सुलट असं करायचंय, फक्त आपल्याला रोल नाही बनवायचा आहे. हे बघा, हे जे बाहेर आले ते असं दुमडून घ्यायचं आपल्याला. आता हे छोटं आहे, मग हे असं ठेवूया. कधी कधी आपल्याला पानं एक छोटं काही मोठी मिळतात आणि आपण नेहमी रोल करून वडी बनवतो, तर आता ह्यावेळी तुम्ही अशी करून बघा. पहा, आपलं छान असं झालेलं आहे पीठ लावून आणि आपण अजिबात रोल वगैरे केलेला नाही. एकावर एक एकावर एक पानं उलट सुलट असं ठेवलेली आहे. आता आपण काय करायचं, हे चाळणीला तेल लावलेलं आहे मी इथे आणि चाळणीत आपण हा हे घ्यायचा आहे अलगद हाताने. हा असाच असा आपल्याला उचलायचा आहे आणि इथे मी चाळणीत ठेवलेला आहे. आता कुठे पीठ वगैरे कमी असेल तर तिथे आपण लावायचं आहे आणि आता वाफवायला ठेवायचं आहे. जिकडे कुठे आपल्याला पीठ कमी वाटतंय तिथे आपण लावायचंय. एरवी कसं आपण वड्या करतो तसं वड्या न करता आज आपण असा केलेला आहे वेगळ्या पद्धतीत. आणि याच्यावर आपण तीळ घालतोय. तुम्ही हवं तर याच्यामध्ये ना करते वेळी मी कोथिंबीर घालायला विसरले तर तुम्ही कोथिंबीर पण अशी घालू शकता किंवा आतमध्ये पण पानांमध्ये पण घालू शकता कोथिंबीर. आता हे आपण वाफवायला ठेवायचं आहे. आता आपण हा जे अळूची पानं लावली आहेत ना एकावर एक, ती आपण 15 ते 20 मिनिटं आपण वाफवायला ठेवायची आहे. आणि मधून एक 10 मिनिटं झाले की चेक करायचे की ती शिजले की नाही व्यवस्थित. तर आता आपण वाट बघूया. एक 10 मिनिटं झालेली आहे आणि आपण बघूया अळूची पानं शिजलीत का. हा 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 मस्त शिजली आणि बोटाला लागत नाही, याचा अर्थ ती छान शिजलेली आहे. हिला आपण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि मग कापायची आपल्याला. तर आता मी गॅस बंद करते आणि तिला पूर्ण आपण थंड करून घेऊया. बघा, हाताला माझ्या अजिबात चिटकत नाही, म्हणजे आपली अळूची पानं शिजून तयार आहेत. हा बघा, आपला मस्त अशा अळूची पानं शिजून तयार झालेली आहेत. आता तिला पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. हे बघा, आपला रोल छान असा थंड झालेला आहे आणि थंड झाल्याशिवाय तो आपल्याला कापायचा नाहीये. तर आता हा आपण अलगद काढून घेऊया. बघा, छान निघतो तो अलगद. हा बघा, आता आपण ह्याच्यावरच कटिंग करून घेऊया. असा उलटा ठेवते मी. तुम्हाला हव्या तशा आकारात तुम्ही वड्या कापू शकता. हे बघा, किती छान असे लेअर पडलेले आहेत बघा. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता इथे किती छान असे लेयर आपले झालेले आहेत मस्त. हे बघा, हे बघा, किती सुंदर असे खारीसारखे आपले पदर सुटलेले आहेत. तुम्ही जेवढी जास्त पानं घालाल ना तेवढे लेयर जास्त होतील. तर माझ्याकडे पानं जवळजवळ 6 एक होती ना, तुम्ही 8-9 घातली तर छान आणखी जाड होतील. हे बघा, किती सुंदर असे लेयर पडलेले आहेत. आपल्याला जेवढी करायच्या आहेत ना तेवढ्याच आपण वड्या कापून घ्यायच्यात. हे बघा, किती सुंदर अशा झालेल्या आहेत आपल्या. आता ह्या तुम्ही फोडणी द्या किंवा तळून पण करू शकता. आता आपण थोडेसे मी दोन तुम्हाला तळून पण दाखवते, किंवा तुम्ही तिळाची फोडणी देऊन पण असे पण खाऊ शकता. डाएटचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही असंच नुसत्या फोडणी देऊन खाऊ शकता. हे बघा, छान आपलं कढईत तेल तापलेलं आहे. आपण एक एक वडी घालायची ह्याच्यात आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा, नाहीतर ती काय होईल, जळेल.
छान गॅसवर आपल्याला मस्त असं छान खरपूस तळून घ्यायच्या आहेत त्या. आणि मी परत एकदा सांगते की जर तुम्हाला तळायच्या नसतील तर तुम्ही हिंग, मोहरी वगैरे, कढीपत्ता, तीळ असं फोडणी देऊ शकता तुम्ही. बघा किती सुंदर लाल लाल झाल्या छान अशा. हे बघा छान आपल्या तळून झालेल्या आहेत मस्त. आणि पूर्ण आपल्याला निथळून घ्यायच्या आहेत, कारण त्याचे जे पापुत्रे असतात त्याच्यामध्ये तेल अडकतं, तर ते पूर्ण आपल्याला निथळून घ्यायचं आहे असं. छान आपल्याला निथळून घ्यायचं आहे ते पूर्ण. आणि अशाच आपल्याला सगळ्या तळून घ्यायच्या आहेत बाकीच्या. तुम्हाला हवी असेल तर फोडणी पण घालू शकता. आता हे छान मी 4-5 तळून घेते आणि तुम्हाला दाखवते तळल्यानंतर त्या कशा दिसत आहेत. आ हा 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 हा, किती सुंदर अशा आपल्या लेअरच्या मस्त अशा अळूवड्या तयार झालेल्या आहे. कुठलाही रोल करायचा नाही, काही नाही, काही नाही. खूप असं वेगळ्या पद्धतीचं आहे. तर तुम्ही बघा, हे बघा किती छान अशा आपल्या लेअर सुटलेल्या आहेत मस्त. आणि मी अशी तुम्हाला काढून पण दाखवते एक. हे बघा किती सुंदर दिसतोय बघा. असं पण तुम्ही खाऊ शकता. छान असं बघा, एक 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 निघतोय. हे बघा खूप गरम आहेत त्या. हे बघा खूप सुंदर अशा झालेल्या आहेत बघा तुम्ही, मस्त झालेल्या आहेत आपल्या. आणि मी एक तुम्हाला थोडंसं असं खाऊन पण दाखवते. तळायची पण काही गरज नाही, नुसत्या परत चाट मसाला टाकला तरी खूप सुंदर लागतात. हे बघा मी इथे न तळता पण ठेवलेली आहे. तुम्ही असं नुसतंच वाफेवर म्हणजे नुसतं थोडंसं तेलामध्ये गरम करून परतल्या तरी चालतील. हे बघा मी तर तुम्हाला आता तळलेली पण दाखवलेली आहे आणि ती नुसती गरम गरम खायला पण खूप छान लागते. खूप भारी झालेलं आहे. हे बघा तुम्हाला मी परत दाखवते. हे बघा लेअर है ना, हे बघा आवाज येतोय बघा, छान असा लेअर झालेला आहे, आतमधून मौसूत आहेत. हे बघा मस्त भारी झाल्यात.
या पद्धतीच्या अळूच्या वड्या छान झालेल्या आहे. तुम्ही नक्की करून बघा. आवडल्या तर नक्की लाईक शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बेल बटन दाबायला पण विसरू नका. आपल्या मैत्रिणींना ही रेसिपी पाहायला सांगा आणि नक्की तुम्ही ही रेसिपी करून बघा, कशी वाटली ती मला नक्की कळवा. छान अशा आंबट गोड तिखट अशा ह्या आळूच्या वड्या झालेल्या आहेत. आपण नेहमीच रोल करून करतो, तर ह्यावेळी रोल न करता आपण अशाच केलेल्या आहे आणि खूप सुंदर त्याचा एक एक पदर तुम्ही बघाल ना, तर एक एक पदर त्याचा सुटतोय असा व्यवस्थित. बघा असं छान सगळ्या सुटतायत आतमधून. अगदी काही नाही म्हटलं तरी तुम्ही नुसती तव्यावर हे करून भाजी करून खाल्ली अशी तरी चालेल, मस्त लागते. बघा खूप छान झाले. मी तर सगळीच खाणार आहे. मी खाते म्हणजे विचार करा की किती सुंदर झालेल्या असतील आळूच्या वड्या. आणि नक्की कमेंट करा आणि सांगा कशा झाल्या त्या. बाय बाय, धन्यवाद. बघताय काय, घ्या करायला.